लक्ष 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 लक्ष.
विभागीय दक्षता व नियंत्रण समितीची आढावा बैठक संपन्न. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत होणाऱ्या घटनांसंदर्भातील प्रलंबित प्रकरणे मार्गी लावण्यासाठी गतीने कार्यवाही करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले. विभागीय दक्षता व नियंत्रण समितीची आढावा बैठक सोमवारी विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त, जिल्हा समाज कल्याण अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. तर सभागृहात बैठकीस समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम म्हणाले की, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत होणाऱ्या घटना या अधिक संवेदनशीलतेने हाताळण्यात याव्यात. ज्या जिल्ह्यामध्ये पोलीस तपासावर प्रलंबित असलेले गुन्हे आहेत त्यांचा तातडीनं तपास करावा आणि ज्या प्रकारामध्ये अर्थसहाय्य प्रलंबित असेल त्यांना देखील सामाजिक न्याय विभागाने लवकरात लवकर अर्थसहाय्य उपलब्ध करून द्यावं, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. Nashik Laksh News bureau report, Nashik.